नमस्कार सर्वांना, आज आपण महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलो आहोत. पहा, तुमच्यासाठी भरतीची अपडेट आहे, मुंबई उच्च न्यायालय भरती. तर ही भरती, त्याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे व एकूण पदसंख्या याच्यासाठी आहे. पहा, एकूण पदसंख्या असणार आहे 2331 जागांसाठी ही भरती होणार आहे. पहा, मग त्याच्यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत, तसेच नोकरीचे ठिकाण काय आहे, शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे तुम्हाला त्या पदांसाठी, वेगवेगळ्या पदांची जाहिरात आहे पहा, आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख, तसेच फॉर्म कसा भरायचा आहे व फॉर्म भरण्याची फीस काय आहे हे आपण याच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तर ज्यांना आवश्यक आहे भरतीची अपडेट किंवा जे भरती संबंधात अभ्यास करत आहेत, नोकरीची प्रतीक्षा करत आहेत किंवा नोकरीसाठी जे स्ट्रगल करतायत त्यांच्यासाठीचा हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर ज्यांना नोकरीविषयी माहिती हवी आहे त्यांनीच हा व्हिडिओ पाहावा. चला तर आपण आता सुरुवात करूया. पहा, आपल्या मेन मुद्द्याला, म्हणजेच आपली भरती असणार आहे मुंबई उच्च न्यायालय भरती. पहा, मग याच्यामध्ये एकूण जागा किती आहेत पहा, <clears throat> 2331 जागा असणार आहेत पहा. तसेच पदक्रमांक म्हणजेच कोणत्या कोणत्या पदांसाठी या जागा असणार आहेत पहा, हे आपण पाहणार आहोत. तर लघुलेखक उच्च श्रेणी लघुलेखकसाठी 19 पदसंख्या असणार आहेत पहा. व या पदासाठी शैक्षणिक पात्रता देखील काय आवश्यक आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही कोणत्या पदाला इच्छुक आहात हे पद इथे लक्षात ठेवा, म्हणजे शैक्षणिक पात्रता तुम्हाला कळणार आहे पहा. <clears throat> पुढील दुसरा पद क्रमांक आहे पहा, लघुलेखक निम्न श्रेणीसाठीचं, याच्यासाठी 56 जागा आहेत पहा. पुढील तिसरं पद आहे पहा लिपिकसाठीचं. तर लिपिकला सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या लिपिकसाठी आहेत पहा, 1332 जागा ह्या लिपिक पदासाठी असणार आहेत पहा. पुढील पद आहे पहा वाहन चालक, वाहन चालकसाठी 37 जागा असणार आहेत पहा. तसेच शिपाई हमाल फरश, तर याच्यासाठी 887 जागा असणार आहेत. अशा एकूण टोटल जागा आहेत पहा 2331 जागांची ही भरती होणार आहे. चला तर आपण पाहूयात मग या पदासाठी कोणती शैक्षणिक पात्रता तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता असणं गरजेचं आहे पहा. पदक्रमांक 1 साठी पदवीधर शॉर्ट हँड 100 श प्र मी, तसेच इंग्रजी टायपिंग 40 श प्र मी किंवा ITI इंग्रजी टायपिंग 40, तसेच MSc IT किंवा समतुल्य असणं गरजेचं आहे पहा. पुढील आहे पहा पद क्रमांक 2साठीची शैक्षणिक पात्रता पदवीधर शॉर्ट हँड 80 शप्रमी, तसेच इंग्रजी टायपिंग 40 शप्रमी किंवा ITI इंग्रजी टायपिंग 40 शप्रमी, तसेच MSc IT किंवा समतुल्य असणं गरजेचं आहे पहा. पुढील आहे पहा पद क्रमांक 3, पदवीधर इंग्रजी टायपिंग 40, तसेच ITI इंग्रजी टायपिंग 40, MSc IT किंवा समतुल्य असणं गरजेचं आहे पहा. पद क्रमांक 4साठी आहे पहा 10वी उत्तीर्ण, हलके मोटार वाहन चालक परवाना आणि तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे पहा. पद क्रमांक 5साठी किमान 7वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे पहा. पुढे आहे पहा वयाची अट, अत्यंत महत्त्वाचं असं आहे अपडेट किंवा माहिती आहे पहा. वयाची अट आहे पहा 8 डिसेंबर 2025 रोजी मागासवर्गीय यांना 5 वर्षाची सूट दिली गेली आहे पहा. मग पद क्रमांक 1साठी 21 ते 38 वर्ष, याच्यात मागासवर्गीयांनी 5 वर्ष ॲड करायची आहेत पहा. तसेच पद क्रमांक 2साठी 21 ते 38 वर्ष, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट असणार आहे पहा, म्हणजे त्यांना 5 वर्ष एक्स्ट्राचे असणार आहेत. पद क्रमांक 3साठी 18 ते 38 वर्ष, पद क्रमांक 4साठी 21 ते 38 वर्ष, पद क्रमांक 5साठी 18 ते 38 वर्ष. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे नोकरीचे ठिकाण. तर तुम्हाला नोकरीचं ठिकाण कोणतं राहणार आहे? मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. मग जे विद्यार्थी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नोकरी करू इच्छित आहेत त्यांनी हा फॉर्म नक्कीच भरावा. आणि फीस राहणार आहे पहा 1000 रुपये आणि अर्ज करण्याची पद्धत राहणार आहे ऑनलाईन. आणि महत्त्वाची तारीख म्हणजेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे 5 जानेवारी 2026. तसेच 5 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज करू शकता, याच्यानंतर तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. आता <clears throat> निकाल तर परीक्षानंतरच कळवण्यात येणार आहे. आता ही राहिली सर्व या भरतीची अपडेट, महत्त्वाची माहिती. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपात माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आपण तीही तुम्हाला उपलब्ध करून देऊया. धन्यवाद.